नमस्कार, मी ना आज शिल्लक राहिलेल्या मांड्यांपासून साखरेतले तुकडे बनवणार आहे. अगदी सोपी आणि साधी कृती आहे. तर हे मी मांडे बनवले होते, त्यामधले काही शिल्लक राहिले आहेत. तर आता आपण त्याचेच साखरेच्या पाण्यातले तुकडे बनवणार आहोत. याचे तुम्ही तिखटा मिठातसुद्धा तुकडे बनवू शकता. मी इथे गोड बनवत आहे. या कढईमध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं. पाणी एवढं टाकायचं, हे जे तुकडे किंवा कुटके आहेत ते शिजले पाहिजे एवढं पाणी टाकायचं. मी इथे दोन मांडे घेतले आहे, त्यासाठी दीड ग्लास पाणी घेतलं आहे बघा. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी दोन चम्मच एवढी साखर टाकणार आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता या पाण्याला उकळी येऊस्तोवर आपण हे जे मांडे घेतले आहे याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे ते लवकर शिजतील, खायला सुद्धा आपल्याला सोपं जाईल. असे हे तुकडे करून घ्यायचे. पाण्याला उकळी आली आहे बघा. आता हे जे आपण मांड्याचे तुकडे बनवलेले आहे ते या पाण्यामध्ये असे सोडून द्यायचे. छान आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत मस्त असे या पाण्यात हे तुकडे शिजवायचे आहेत. झाकण ठेवू शकता यावरती, म्हणजे लवकर शिजतील. तर पहा, छान असे हे तुकडे शिजत आले आहेत बघा, शिजले आहेत. पाणी यामधलं सर्व असं आटलं आहे. आपण गॅस बंद करूयात आणि हे डिशमध्ये काढूयात. झटपट होतात, खायला खूप चवदार लागतात. तर आपले हे शिल्लक राहिलेल्या मांड्याचे हे बघा, आपले हे साखरेच्या पाण्यातले शिल्लक राहिलेल्या मांड्याचे तुकडे तयार झाले आहेत. कसे झाले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह, झटपट रेसिपीसह.